तिथल्या युवकांनी कमीत कमी दोन ते अडीच हजार प्लस, अण्णा बरोबर आहे का, दोन ते अडीच हजार प्लस लीड वर राहू कोकणामध्ये सारख्या गावात. आणि इतकी गावामध्ये स्पर्धा लागलेली असताना आपल्या हिवरेकरांनी पाठीमागे राहायचं नाही. काही गोष्टी तुम्हाला उघड करताना त्रास होत असेल जरूर, पण आमदार साहेब जेव्हा निवडून आले राजाभाऊ खरे साहेब, तेव्हाच खऱ्या अर्थानं आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आणि हुकुमशाही त्यांनी कधीच नष्ट केली. तुमच्या पाठीशी आमदार साहेब निश्चितपणे उभा राहतील, तुमच्या हाकेला साथ देतील, काही काळजी करू नका, निश्चिंत राहा. जरी तुम्हाला त्या पालावरून चिठ्ठी घ्यावी लागली, अडचणी आल्या तरी आत मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने तुम्हाला गुप्त मतदान पद्धतीचा फार मोठा अधिकार दिलाय, तो तुम्ही निश्चितपणे चांगल्या कामासाठी वापरून येणाऱ्या सात तारखेला झेडपीसाठी आणि पंचायत समितीसाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरील बटन आपण दाबून जास्तीत जास्त या गावातून मताधिक्य द्यावं अशी विनंती करतो. आणि यानंतर मी विनंती करतो या तालुक्याचे पाणीदार आमदार, ज्यांनी खऱ्या अर्थानं इतिहास घडवला, असे आपले सगळ्यांचे मार्गदर्शक, शब्दाचा पक्का, तोंडातून जबानीतून शब्द गेला की तो खरं करून दाखवणार असा आमदार आपल्याला लाभलाय. त्यामुळे परत पारतंत्र्यात जाऊ नका. आमदार साहेब त्यांच्या मनोगतात सांगतील, ही शेवटची लढाई आहे. आता आपण मोहोळची नगरपालिका जिंकली, आपण मोहोळची विधानसभा जिंकली, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकदा आपण जिंकूया आणि त्यांचं सर्वस्व आपण नष्ट करूया. यानंतर मी विनंती करतोय आदरणीय आमदार साहेब.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अकाली निधन झालं. विमान दुर्घटनेमध्ये त्यांचं निधन झालं आणि महाराष्ट्रावरती प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये शोककळा पसरली.
हिवरे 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 हम्म.
त्या अजितदादांना मी सर्वप्रथम श्रद्धांजली वाहतो.
सोनेरी.
आणि याच काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत.
पंधरा वीस मिनिटात हलतील.
आपले जिल्हा परिषदेचे उमेदवार निळ पलवान आणि पंचायत समितीचे उमेदवार समाधान खंदारे
चालेल चल.
या दोघांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस
कारण
आणि तुतारी वाजवणारा माणूस त्याच्या समोरचं बटन दाबून आपले दोन्ही उमेदवार प्रचंड अशा मताने निवडून द्या अशी कळकळीची विनंती करतो.
आला का बोलतो ना ना बोल.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. एवढं बोलून मी आपली रजा घेतो.